News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
मुंबई येथून इराण येथे तुमच्या नावानं पार्सल जात असून त्या पार्सलमध्ये ड्रग्ज आहेत असं सांगून महिलेची चोवीस लाख नव्याण्णव हजार रुपयांची फसवणूक करणाऱ्या चार संशयितांना पिंपरी चिंचवड सायबर सेलनं अहमदनगर, जळगाव आणि सुरत येथून अटक केली आहे. स्वरूप खांबेकर, पुष्कर पाखले, मोनिक रंगोलिया, कौशिक बोराडे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. बाणेर येथील अडतीस वर्षीय महिलेनं या प्रकरणी हिंजवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार अज्ञात मोबाईल क्रमांक धारकानं फिर्यादी महिलेला फोन केला. तो फेडेक्स कुरिअर कंपनी मुंबई अंधेरी येथून बोलत असल्याचं भासवलं. तुमचे मुंबई ते इराण असं कुरिअर जात आहे, त्या औषधांच्या एका कुरिअरमध्ये ड्रग्ज आहेत असं सांगत तुमचा कॉल नार्कोटिक्स विभागाला ट्रान्सफर करतो असं म्हणत संशयितानं कॉल दुसऱ्या संशयिताला जोडला. त्यानंतर दुसऱ्या संशयितानं ते पार्सल कस्टमवाल्यांनी अटकवून ठेवल्याचं सांगितलं. तुम्हाला मुंबई येथे येऊन ते तुमचं पार्सल नाही हे क्लिअर करावं लागेल किंवा ऑनलाईन स्काईप ॲपवरून बोलून क्लिअर करावं लागेल असं सांगितलं. स्काईप ॲपच्या माध्यमातून संशयिताने फिर्यादी महिलेच्या मोबाईलच्या स्क्रीनचा ॲक्सेस मिळवला. महिलेच्या बँक खात्याची गोपनीय माहिती घेतली. वेगवेगळ्या कारणांसाठी महिलेकडून चोवीस लाख नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये बँक खात्यावर घेतले. याबाबत हिंजवडी पोलीस तपास करत होते. याच गुन्ह्याचा समांतर तपास पिंपरी चिंचवड सायबर सेलकडून सुरू होता. सायबर पोलिसांनी संशयितांच्या बँक खात्याची माहिती मिळवली. त्याद्वारे संशयितांची ओळख पटवून त्याला अहमदनगर येथून ताब्यात घेतले. त्याच्याकडे तपास करत त्याच्या इतर तीन साथीदारांची माहिती घेऊन त्यांनाही जळगाव आणि सुरत येथून ताब्यात घेतलंय. News Maharashtra K नाईनसाठी प्रतिनिधी दत्ता कांबळे, पिंपरी चिंचवड.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.